गणपती बाप्पा मोरया. जे कोणी माझे व्हिडिओज बघत आहे, लाईक करत आहेत, सबस्क्राईब करत आहेत, त्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना. मी बाप्पासाठी मोदक बनवले आहेत. दोन वाट्या मैदा घेतला आहे, सपाट वाट्या, अर्धी वाटी रवा घेतला आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे, मिक्स करून घेतलं ते. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकून गरम करून घेतलं. ते मोहन टाकलं आहे, चमच्याने मिक्स करून घेतलं आहे. नंतर हाताने मिक्स करायचं आणि वाटीने थोडं थोडं पाणी घेऊन असं घट्टसर मळून घेतलं आहे गोळा आणि तो झाकून ठेवायचा. नंतर एकीकडे सारणाची तयारी केली. कढईमध्ये तूप टाकलं आहे, दोन चमचे तूप टाकलं आहे, दोन वाट्या किसलेलं खोबरं, एक वाटी गूळ टाकला, मिक्स करून घेतलं ते. आणि एक वाटीला थोडंसं कमी भाजलेला रवा, बारीक रवा टाकला, मिक्स केला. माझ्याकडे जास्त खोबरं नव्हतं म्हणून मी थोडा रवा टाकला. चवीपुरतं मीठ आणि वेलची पावडर टाकली, हल मिक्स करून घेतलं ते आणि थंड करायला ठेवलं साईडला. आणि त्या केलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवले, लाटून घेतले, पारी बनवून घेतली. त्याच्यामध्ये सारण भरून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पाकळ्या करून घ्यायच्या आणि अशा प्रकारे मोदक बनवून घेतला. अशा प्रकारे सगळे मोदक बनवून घेतले. किती छान दिसत आहेत बघा मोदक. दोन दोन तीन तीन करून असे मंद आचेवरती तळून घेतले. खरपूस होईपर्यंत असे कमी गॅसवरतीच तळून घेतले. कलर कसा गोल्डन ब्राऊन आलाय बघा.
हे मोदक खूप छान लागतात, असं चवीला छान लागतात, खुसखुशीत कुरकुरीत लागतात. कसे वाटले मोदक तुम्हाला? छान दिसत आहेत ना? गणपती बाप्पा खुश होतील. गणपती बाप्पा सगळ्यांची इच्छा पूर्ण करो. लाईक करा, कमेंट करा.